हाय, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं. बाहेर वातावरण बघा किती फ्रेश झालंय. धुणं तर असं बचक भर आहे, फार तिकडं बामणाच्या वावरामध्ये टाकावं लागलं. आणि TV बघा आपला कसा आहे, जुनं मॉडेल. हे मॉडेल त्या दिवशी एकाएकी जळून गेलं त्याच्यामुळं. आणि हे आयरामध्ये आलेलं मॉडेल आहे बरं का, वरचं मोठ्या भावाने घरभरणीला आणलेलं होतं, तो अचानक जळाला आणि हा TV काढला बघा. संसारातल्या कुठल्या गोष्टीमध्ये जर सगळ्यात जास्त जीव जर माझा असेल ना तर तो म्हणायचं म्हणलं ना तर TV. TVवरून लय रट्टे खायचे लहानपणी, लय लोकांची तर जाऊन बसला का लोक बी असे हाकलू हाकलू द्यायचे बरं का, हवाय हवाय. आणि लहानपणी कोणची सिरियल आवडायची मला? अलिफ लैला आणि श्रीकृष्ण ह्या दोन सिरियल आणि मोगली. ह्या सिरियलीवरून आम्हाला TV नव्हती ना, दुसऱ्याच्या इथं जर बसायला गेलं ना लय हाकलू हाकलू द्यायचे बरं का. आणि आता अशा मी जो नंतरचा जो खालचा TV दाखवला ना तो तसा TV सुद्धा भेटत नव्हता, म्हणजे अशी म्हणजे कंडिशन राहायची लोकांची. आणि ज्यांच्याकडे हाय जे पैसेवाले असेल ना त्यांच्याकडे जर असला ना ते लोक खडूसवाने आपण जर गेलं ना हाकलून तरी द्यायचे, नाही तर बंद तरी करून टाकायचे, अशी कंडिशन होती. आता कोणी TVला विचारा ना सुद्धा. TV काय असं एखाद्या सफरामध्ये TV dish आणि कार्डाचे डिश झाले तर बरं झाला. मेन मुद्द्यावर यावं म्हणलं आता. 7-8 दिवसापासून मी व्हिडिओ टाकलेले नव्हते, व्हिडिओ टाकले नव्हते. डोक्यात भरपूर टेन्शन, विचार, पार मेंदू असा विचारांनी पोखरून पोखरून निम्मा राहिला, एवढ्या मेंदूचा एवढा मेंदूचा. उठाय उठा, आमच्या पतिदेवाचं मुखदर्शन घ्या सगळ्यांनी. सगळे सगळे कपडे त्यांनी उठाय बरमोडा घातले म्हणजे मस्त गुडघ्यापर्यंत येते. आता मला सगळ्यांना विचारायचं बरं का, मी सगळ्याला जीव तोडून सांगत असते आणि खरं खरं सांगत असते. कोणाकोणाला विश्वास बसतो, कोणाकोणाला नाही बसत. ज्याला बसतो त्यांच्यापर्यंत आपल्या मनातल्या भावना पोहोचतात असं समजून घ्यायचं. ज्यांना नाही खरं वाटत गेले दुसऱ्याला सफाई देण्यासाठी एकदम आपला जन्म देवाने घातलेला नाही असं मला वाटतं. ज्याला खरं वाटन त्याला वाटन, ज्याला नाही वाटणार त्याला नाही वाटणार. तर हे ना MPला कामाला गेलेले होते, परवा दिवशी सकाळी आले बरं का. नाही परवा नाही, कालच ना, कालच होती ना तारीख. हां, तर काल सकाळी आले, कारण त्यांना पोलीस स्टेशनला तारीख होती, म्हणजे त्यांना एकट्यांनाच नाही, 7-8 जण इथं पोरं त्यांना. मग आता तारीख झाल्यानंतर त्यांना म्हणलं ते एकटेच आले, त्यांच्या टोळीमध्ये जेवढे मुलं आहे ना, किती इथं
सात.
सात जण आहे ते एमपीलाच आहेत आणि हे एकटेच आले होते एमपीवरून. तर त्यांना मी असं म्हणलं, टोळीत जरी कामाला गेलं ना तर काम नसतं बरं का एवढं. आमचं गावात तर काम नसतंच मुळात. गावामध्ये असं काही कुठली कंपनी किंवा लय मोठं गाव नाही जेणेकरून तिथं काही दुसरा असं धंदा पाणी टाकलं, काही चहाची टपरी म्हणा, भज्याचा वड्यापावचा गाडा म्हणा टाकला ना, जा. इतके वेळ तर पडली होती, आता बोलू दे ना मला. तर अशा दृष्टीने पण एवढं मोठं गाव नाही बरं का. गाव सोडायचं म्हणलं तर बाबाला गाव सोडूशी वाटत नाही, घर सोडूशी वाटत नाही. करायचं तर काय करायचं, दोन लेकरं येतं, नुसतं खाऊन हात पुसायचा म्हणल्यानंतर कवर चालणार आहे असं. जवळ लेकरं लहान लहान होते तवर नव्हतं एवढं टेन्शन, पण आता पैसा कामाचा म्हणजे कामं असते कधी नसते, कधी असते कधी नसते कधी. कामाचे जर पैसे आले, माणूस दोन पैसे बाजूला टाकलं, कोण ओरडते बाहेर बघ कोण ओरडते. दोन पैसे बाजूला टाकले तर काही आडी अडचणी साडेसाती तर एवढ्या मागं लागल्या, एवढे उपास केले, देवधर्माचे पारायण केले रोजची रोज. आपल्या इकडे आले, आपल्या इकडे आले की इतकं काय काय करून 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 मी एवढी थकले ना, आता माझा इलाजच चालना बरं का. कडक उपवास सुद्धा करून पाहिले कुळदेवीचे, तेव्हा फार फक्त पाण्यावर उपवास केले म्हणजे आत्ता तरी सुद्धा कुठल्याच गोष्टीचा फरक नाही पडत. त्याच्यामुळं डोकं एवढं गणगण आणि एवढं भरमिष्ट झालंय ना. तर मी यांना काय म्हणत असते, नाही काम ना तर टोळीचं काम सोडून द्या. आपल्या गावात कामं नाही, मस्त लांब लांब जावा गावांना जाऊन कामं करावं लागते, तर टोळीचं पण काम सोडून द्या. आणि मी त्यांना काय म्हणलं, अशा नकली पोती बिती असतात ना, अशा पोती, कानातले, बांगड्या, पट्ट्या असं जवळ आहे ना म्हणलं, 7-8 हजाराचा माल भरू आणि तुम्ही आपण दोघं पण जाऊ गाडीवर, जेणेकरून आमच्या गावात यायला जायला साधन नाही, 2.5 किलोमीटर अंतरावर इकडून बी इकडून बी यायला साधन नाही. त्यामुळं म्हणलं गाडीवर आपण दोघं पण जात जाऊ, मी फिरून इकन, तुम्ही थांबायचं एका ठिकाणी. बोला ना.
चालेल ना.
गायछाप म्हणत होते, म्हणलं नका दाखवू तुम्हालाच नावं ठेवतील कुणी पण, खाऊ नका म्हणलं, खाली चाललाय सपाटा गायछाप हे करायचा आणि रागा रागात चालन ना, खरंच चालन ना?
नाही.
काय आत्ता म्हणले ना चालन ना.
रिमोट का?
गायचे मग.
मग गायच्या खाली हाताने मळत होते, वरती मुंडकं का म्हणून हलवलं होतं मग?
नाही म्हणायचं ना असं हा.
लय गणमाना माणूस आहे, लय इतकं वैतागून सोडलंय ना मला ना, कुठल्या जन्मीचा पाप म्हणून लग्न झालं असं वाटू राहिलं खरंच ना. निदान आहे ना हे असं कटलरी मालामध्ये ना निम्म्याला निम्मन नका का निघा ना पेट्रोलचा खर्च जाऊन, पण मला असं वाटतं रोजचे ना 500 600 400 रुपये जर रोज सुटला ना, रोजची रोज पैसा आल्यानंतर आहे ना थोडं तरी का होईना घरामध्ये परिवर्तन होईल. आता ते कॅमेऱ्या पुढं नाही हा नाही हा म्हणून राहिले, पण मी त्यांना महिन्यापासून मागं लागले आपण आहे ना असं विकायला चालू करू, पण ते लय भांडू राहिलेत, नकोच म्हणू राहिले, नकोच म्हणू राहिले. आता तुमच्या देखत खोटं बोलू राहिले हा म्हणून, पण ऑन कॅमेरा हा म्हणू राहिले, पण ऑफ कॅमेरा भांडत येतं. कसं सांगावं आणि काय सांगावं, मला तर कुठल्याच धंद्या पाण्याची लाज नाही वाटत बरं का पोटासाठी.
हा, लाज वाटत नाही. आपण वैर विरुद्ध ती काय हा.
बसा, कोणाचं नाव नका घेऊ.
कोण?
काय माहिती कोण मला नाही माहिती. इतकं डोकं खाल्लंय ना मी तर आता काम नसलं ना डायरेक्ट घरी बसून देणार आहे. माझा माझा आहे ना श्रीरामपूरवरून आहे ना माल आणून विकायला जाणार आहे. भलं मी पाय पायी जाणं का ना, पण मी माझा माझा उद्योगधंदा चालू करणार आहे.
कर बाई, तुला काय करायचं ते कर, मला सांगू नको, माझं डोकं खाऊ नको.
उठा इथून, उठा लगेच उठा. लय गेन दौड येतं, लय वैताग देते तर.
आता काय झालं ज्ञान एवढं म्हणायला?
मग काही का ना बायको दोन पैसे कशातून मिळवण्याचं, माझ्या तेवढी कला आहे, कसं विकायचं कसं नाही विकायचं, कसं बोलबच्चन कसं द्यायचं नाही. एवढं खेडगाव असून मी द्राक्ष विकायला बसल्यानंतर बराबर बोलबच्चन देऊन दिवसभराचं एक कॅरेट का ना द्राक्ष विकते. कुठल्या बी गोष्टीची माणसाला आहे ना कला लागती तेव्हा ते सक्सेस होतं. मी म्हणते तुम्ही एकदा करून बघा, नाही जर विकलं गेलं तर मग मी नाही आणणार नाही करणार. पण ते नाहीच म्हणतेत नाहीच म्हणतेत, नुसतं असं करंट्यावानी.
मग तुला करायचंय ना? हा.
इथं बघ हिडे चालू म्हणून लगेच क्लिक करायचे नाही
कर. काय ते कर.
आणि केशी कर.
परत डोकं खाऊ नको.
दोन लेकरं झाले, कसं वागावा कसं नाही, एकट्याच्या पैशात घरात पुराणा का काय व्हायना का काय व्हायना म्हणून म्हणलं.
मग कर ना बाई, कर ना.
उठा नाही तर ते टक्कलच हे करून टाकीन. जा तिकडं, नाही बोलायचं माझं सांग.
नाही बोलणार, जाय.
जाऊ द्या, मरू द्या. मला तुम्हाला सगळ्याला विचारायचं होतं की ते किती आडवं आले आणि किती काय झालं तरी ना मला जे करायचं ते मी करणार. कवर हा असं एकदम निसब खायच्या भाकरी आलं काम की आणायचं, नसलं काम आणायचे उधारी पाधारी, परत काम आलं का लोकांचं फेडायचं, असं कितीक दिवस चालणार आहे असं मला वाटतं बरं का. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना विचारते, जरी ते नाही म्हणले तरी मला पण मनापासून असं वाटतंय करावा की नाही करावा, करावा की नाही करावा. आणि तुम्हाला सगळ्यांना विचारते, खरंच मी असं विकण्याचा व्यवसाय चालू करू की नको करू, हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का सगळ्यांनी.
कुठली बी गोष्टीची पैशाच्या बाबतीत रिक्षा असली ना घ्यायची तर मला भीती वाटते बरं का. असं वाटतं नको, जर आपण काही करायला गेलं आणि त्याच्यात नफा तोटा एक झाला तर मग काय करायचं, अशी मनात धाकधूक पण वाटते. त्यामुळे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई तुम्ही हे पोती परत कानातले बांगड्या पट्ट्या हे विकायचं चालू करा म्हणून. जर तुम्हाला योग्य वाटत असेल म्हणजे करावं का नाही करावं, मला मी पण कन्फ्यूज झाले करू की नको करू. कारण हे ना असं मनापासून साथ देत नाही बरं का, करच म्हणून जाऊ दे बाबा, नफा तर नफा तोटा तर तोटा असं जर म्हणून जर त्यांनी जर मला प्रोत्साहन दिलं तर मला आणायला. अशी अशी काय नंदी महिलावानी मान हलवते. ते दोन टायमाचं खाणं गिळणं तर ते झाडावरचे पक्षी सुद्धा खाते. तर नुसतं कमवायचं आणि खायचं आणि प्यायचं
अगं, बर कर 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 कर.
असं म्हणते. पण पैशाचं जर काही कमी जास्त झालं नाही, लवकर विकल्या गेलं असं तसं परत भांडायचं नाही माझ्या संग.
नाही वाढणार, नाही वाढणार.
ये नवरे का सुनो या मेरे मन की करो, मेरी भी कुछ समझ में नहीं आ रहा.
मग कर, तेरे मन की कर.
मेरे मन की तो मैं करना चाहती हूँ, मगर सबकी राय लेकर करना चाहती हूँ, क्योंकि अगर उसमें लॉस हो गई तो आप मेरे झिंजा नहीं ठेवेंगे डोके पे.
नाही नाही.
मला खातं अन्न खाल्लेलं अन्न अंगी नाही लागून द्यायचे. उठता बसता पैसे गेले मनाने कारभार करती, काही जर उलसक झालं का असं म्हणते. त्याच्यामुळे ना मला आहे ना म्हणजे आत्मविश्वास नाही बरं का, करावं का नाही करावं. तर तुम्ही सांगा मला कमेंटमधून की करू की नको करू. पोटासाठी दोन पैसे कमवण्यासाठी लाज कुणी धरायची नसती, तसं माणूस पुढं जात नसतं असं मला वाटतं. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाय सगळ्यांना.